काँग्रेसला फोडा, काँग्रेस रिकामी करा. पुण्यातील भाजप पदाधिकारी बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळेंचं हे वक्तव्य. काँग्रेसचे लोक आपल्याकडे आले तरी तुमचा आधी विचार करणार असंही त्यांनी म्हटलं. प्रत्येक जिल्ह्यात 2 दिवस मंत्री वेळ देणार असंही चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात.
ही पार्टी वाढवण्याची त्यांच्यामध्ये क्षमता शिल्लक राहिली नाही. आता काँग्रेस पार्टीमध्ये काही शून्य शिल्लक राहिलं नाही. शरद पवार साहेबाकडे कोणी जायला तयार नाही. तिकडे उद्धव ठाकरेंना तर कोणी त्यांचं शिवबंधन विसरूनच गेलंय. त्यामुळे त्यांना त्यांची पार्टी सांभाळता येत नाही. आम्ही काय करावं? आता मला इथे आपचे पक्षप्रवेश झाले, मोठे पक्षप्रवेश झाले. उद्धव ठाकरे गटातले एक नेते आले, ते असे म्हटले, वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकाला उद्धव ठाकरेंनी विरोध केला म्हणून आम्ही भारत त्या ठिकाणी उद्धव ठाकरेला सोडलं. आता मला सांगा, मी काय करू? माझी पार्टी तयार वाढवेल, मी माझा दुपट्टा तयार आहे. माझ्याकडे कोणी आलं तर दुपट्टा टाकतो मी.